ज्या प्रकारे आज काही ठिकाणी आंदोलन भाजप सोडायच त्यांच्या बद्दल काय न बोललेलं बरं जे करायला पाहिजे ते करायला शितोळ्याला सस्पेंड का नाही केलं एसीपी ला सस्पेंड का नाही केलं एसीपी ला सस्पेंड का नाही केलं दोन दोन दिवस गुन्हे नोंदवत नाही एका प्रेग्नंट बाईला तेरा तेरा तास टेबलावर बसून ठेवता त्यांच्या घरी फोन करता मोर्चात गेला तर तुमच्यावर केस घेऊ की तुम्हीच मोडक्याला भडकवलं असं कुठे असतं काय दुसरीकडे काही शिक्षण कारवाई पाहायला पाहायला मिळत अधिकाऱ्यावर काय बोलायचं काय तुम्ही सांगा जबाबदार कोण केस न घेण्याला जबाबदार पोलीस अधिकारी आणि तुम्ही कारवाई करणार शिक्षण अधिकाऱ्यावर काय अर्थ याला अजून ते आपट्याला अटक नाही गेली जे नुणाला आपण्याचा के प्रयत्न केला पा, पाहतोय की ज्या प्रकारे विरोधकांवरती मुख्यमंत्री असतील किंवा पक्षाकडनं जे आहे ते आरोप करण्यात आले का कुठेतरी पत्रीवरती असेल किंवा आंदोलनामध्ये ही बाहेरून लोक भरून आणली बाहेरून लोक भरून आणली होती तर तुम्ही अटक केलेल्यांमध्ये सगळे बदला कसे निघाले एखाद्या कल्याणचा एखाद्या अंबरनाथचा एखादा कुठला ठाण्याचा पांडूपचा मुलूमचा अडखळा असता तर ठीक आहे जेवढे आरोपी अटक केले तर सगळे बदलापूर कुळगाव बदलापूरचेक्रात दिली असता असं चक्रात काय दिली त्याच्यात आम्ही कायद्याला मानणारे लोक का। आहोत उद्या जनतेने उतरून रस्त्यात बंद केला असता दोष कोणाला दिला असता तुम्ही शेवटी जनता सार्व म्हणजे जनतेचीच ताकद आहे ना आणि बदनापूरला जे आंदोलन झालं त्याचे डोळे बंद करू नका की बाहेरचे लोक होत विद्रोह झाला हा महाराष्ट्रासाठी फार धोकादायक आहे अशी परिस्थिती आता महाराष्ट्रात कुठेही निर्माण होऊ शकते हे ओपनिंग झालेलं आहे लोकांना कळलंय कर की आपल्याला रस्त्यावर येण्याशिवाय ना पर्याय नाही तरच सरकार झुकेल असंवेदनशील सरकार अशी आता या सरकारची ओळख झालेली आहे Very